नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्र हा विविध संस्कृतीनं नटलेला आहे, तसाच त्याचा पेहराव पण वेगवेगळा आहे. टोपी क्रमांक 1, <laughs> टोपी क्रमांक 2, टोपी क्रमांक 3, टोपी क्रमांक 4 आणि टोपी क्रमांक 5 आणि माझ्या हातातली टोपी क्रमांक 6 आहे की नाही? खासच टोपी आहे. आणि अविनाशकडे पण टोपी क्रमांक 7 आहे.
शुभकार्याला टोपी असावा नेहमी.
हां, आपली परंपरा आहे ती. आपण कुठलंही कार्य करताना <laughs> दुसऱ्याला टोपी घालत नाही ना, तोपर्यंत सगळं ठीक आहे.
म्हणूनच तुम्हाला सांग, म्हणून आम्ही टोप्या घालून येतो. नाही दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही आम्ही.
बरं, ही मंचरची टोपी आहे, आहे की नाही? तिची एक खासियत आहे, जरा काढा बरं ही टोपी.
हे ना
हां, हे बघा, ह्याचा आकारच एक वेगळ्या पद्धतीचा आहे.
ही वेगळी आहे.
कशी आहे ही वेगळी, दाखवा जरा. ह्याचा असा शेप आहे ह्या टोपीचा.
हां हां हां.
ते टोपेच असे तयार मिळतात, तयार असेच मिळतात आकारात.
हां, जर तुमची काढा टोपी. टोपी तशी तर फार महत्त्वाच्याच कामाला काढावी लागते. तिचा आकार दाखवा ना.
पहिला बाई टोपी.
ही फार वेगळी टोपी आहे. मी लखनौची टोपी बघितली, मी उत्तर भारतातली सगळी टोपी, असा ह्याचा शेपच बघा, हा फार असा वेगळ्या पद्धतीचा शेप आहे.
हा असं.
आणि किती पातळ कापड आहे.
हा.
हां, किती वर्ष झालं टोपी?
मला टोपी माई 22ची टोपी आहे, त्याच्यामुळं
किती?
वही टोपीचा 22 नंबर आहे.
22 नंबर.
हां
तुम्ही मला काय विचारलं वही
हां, 22 नंबर. किती नंबरचे टोपे आहेत?
नाही, नंबर एकांचे देणार नाही.
हां,
ते 23 24ची असेल,
हा, ते बी 24
तुमची 23 24 आहे. तुमची किती नंबरची आहे?
तेवढीच असेल.
थांबा, त्याच्यावर नंबर आहे, नंबरच नाही.
हां
त्या 24 24च्याच आहे.
ते बी 24 तास.
ठराविक लोकांना लहान टोप्या लागतात. आता मला 22 किंवा 22.5ची टोपी लागते. 23ची घातली तरी ती अशी पुढं निघत.
मामा, तुम्हाला तुमचा नंबर किती आहे टोपीचा?
त्यांचा तेवढाच आहे 23 24.
अच्छा, पण अविनाशकडे महत्त्वाची माहिती. अविनाश, ह्या टोपीचं काय वैशिष्ट्य?
आता ही जी टोपी आहे ही याला मंचरची टोपी म्हणून ही प्रसिद्ध आहे.
हां हां,
विशेष म्हणजे मंचरमध्ये याचे मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत.
ओके.
इथे भुते म्हणून आहेत, ते मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीच्या टोप्या बनवतात. आणि या टोप्यांना केवळ इथेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी असते. आणि हो, आणि ही मंचरची टोपी म्हणूनच प्रसिद्ध आहे.
मंचरच्या टोप्यानं
वेगवेगळ्या सण समारंभामध्ये ह्या टोप्या घातल्या जातात. असं जसं ह्या दादांनी सांगितलं, जे जुन्या पिढीतली लोकं आहेत त्यांना अगदी ह्या टोपीचा नंबर देखील सांगता येतो, कारण डोक्याचं माप त्याच्या अंतरानुसार ते 22ची 24ची जसं ते सांगत होते, अशी टोपी आहे ती.
असं आहे काय?
ज्याचं डोकं जेवढं आहे ना
आणि
हां
22पासून टोपे आहेत तर फार 30पर्यंत आहेत.
हां, मी हेच नंबर विचारला.
हा,
22 वाला डोकं मोठं का बारकं?
22चं बारकं, त्याच्यापेक्षा मोठं असेल तो त्याला 23, कोणाला 24ची लागती, कोणाला 25ची लागती.
एवढं 23चं 24चं. मग 30 वाला तर फार मोठा असेल मग
हा, त्याचं मग डोकं केस मोठाले असले का मग.
त्याचा नंबर.
हा,
वयाच्या कितव्या वर्षापासून टोपी घालती तुम्ही?
मी फार लहानपणापासून घालतो.
कितवीला असल्यापासून? वय किती होतं?
मग आता 73 चालू आहे.
बाबा, तुम्ही वयाच्या कुठल्या वर्षी टोपी घातली?
6, 10-11 वर्षांनी.
10-11 वर्षापासून.
हा.
आता हे पिढी बघा, ही काही पिढी टोपी घालणारी नाही आहे पिढी. हां, तर तुम्ही सांगत होते.
तर विशेष म्हणजे आता जसं त्यांनी सांगितलं की ह्या ज्या टोप्या आहेत वयाच्या लहानपणापासूनच त्यांनी ही
हां,
फार फार बारीकपणा मला आठवत आहे तेव्हापासून, मला जसं कळतंय ना
सुरुवात केली, त्याला कारणही तसंच आहे.
तशी टोपी आहे.
तेव्हापासून टोपी आहे माझ्या डोक्यात. शाळेत जायचं तरी टोपी घालून जायचं आम्ही.
पण टोपी काढायची वेळ कधी येते?
आई वडील गेल्यावर.
हा, दुःखाच्या प्रसंगामध्ये.
हा, तेवढ्याच वेळ.
आणि बदलायची टोपी बदलायची वेळ कधी येते?
ते दसकिऱ्याला
हा, दशक्रियाच्या विधीला टोपी बदलायची.
दुसरी घातली जाते ना.
आणि मंगल कार्यालयात, मंगल विधीला, शुभ कार्यासाठी वेगळे.
मंगलविधीला शुभ कार्यासाठी टोपी घालतात.
आता टोप्याचा मोसम चालू आहे, माहित आहे का?
हा,
आता टोप्याचा मोसम चालू आहे. हा
टोप्या
चालू आहे ना आता मस्त.
हा,
घालायचा चालूच आहे आता.
सगळे एकसारखे झालेत पण टोप्या का सगळे एकसारखे? हा, तर तुम्ही ह्याची किंमत काय?
विशेषतः ह्या ज्या टोप्या आहेत याची किंमत आत्ताची मला ठाऊक नाही,
काय किंमत आहे आता टोपीची?
आत्ता काही नाही, मी बरेच दिवस झाले आणले.
होय, 25 रुपये.
25-30, हा 25च्या पुढंच आहे.
25-30 रुपये.
क्वालिटी असते ना त्याची.
हे कापड कुठलं आहे?
तर आता हे जे कापड आहे हे साधारणतः जे आपल्याला
हे पकडा हातात.
हे जाड आहे
धोतरासाठी किंवा इतर याच्यासाठी जे वापरतो, महत्त्वाची बाब म्हणजे याला कांजी केलेली असते.
हां, कांजी म्हणजे?
कांजी म्हणजे त्याला कडक करण्यासाठी जो पदार्थ
हां, बघा ना किती कडक आहे.
कांजी असते, कांजी लावूनच बनवतात तेव्हा कडक होत.
वापरला जातो, कांजी लावून तो बनवला जातो,
हां
तुम्ही फार पातळ कापड असू द्या,
त्याच्यामुळे हा जो कडकपणा आहे तो आलेला असतो.
हां, ग्रेट.
विशेषतः आपण इतर भागात जर पाहिली तर त्याच्यामध्ये ते कांजीचा वापर नसतो, त्यामुळे ती हलकी आणि अशी मऊसूद आणि हातामध्ये आपण मुडपू शकतो.
हा अशी गोळा होत.
आता बघा ना, हे सकाळपासून टोपी घातली असेल,
अहो, ही मी जवळजवळ 3 आठवडे घालतो.
3 आठवडे धुतलेली नाही, काय नाही, काय नाही, आणि त्याची घडी सुद्धा विस्कटलेली नाही.
काय नाही, काय नाही आहे अशी नाही.
कडक काय घडी एकदम. घ्या. हा, तर हे कडक राहते कांजी केल्यामुळं.
हो, तर ह्यामुळे ही जी टोपी आहे यांनी जसं बाबांनी सांगितलं आपल्याला त्या मापाचे ह्या बनवल्या जातात आणि इथे हा जो व्यवसाय आहे तो महिलांच्या हाताला देखील रोजगार मिळवून देतो.
हा
ग्रेट.
अशा पद्धतीचं हे सगळं टोपीचं मंचरमध्ये साधारणतः आत्ता पूर्वी भुतेंचा एकच कारखाना होता, मात्र आता 7 ते 8 कारखाने आहेत
किती कारखाने आहेत मंचरमध्ये?
हा, सतत
आणि याच्यामधून रोजगार उपलब्ध होतो. विशेष म्हणजे ही जी टोपी आहे, आपण पाहिलं की ग्रामीण भागामध्ये जेव्हा लहानपणी हायस्कूल्स होते किंवा बाकीचे होते तेव्हा देखील हा गणवेश होता, त्याच्यामध्ये टोपीचा समावेश होता. आता ती आपली टोपी डोक्यावरून गेली आणि मात्र हे ज्या वृद्ध जो आपल्याला पाहायला मिळतो आता इथला खेड आंबेगाव जुन्नर भागातला, त्यांच्या डोक्यावर विशेषतः ही टोपी दिसते.
नाही आहे आता टोपी नाही
जे डबेवाले आहेत मुंबईमधले ते देखील या भागातले आहेत, त्याच्यामुळे हो
त्यांच्या. ही जी कांची ना, कांची केलेली टोपी आहे ना, त्यामुळे एक प्रकारची धार आली आहे इथे.
कांजी
म्हणजे अक्षरशः तुमचं बोट हे होईल इतकी अशी धार आहे, टोकदारपणा आहे टोपीला.
हा कडक होती ना
आणि एक वेगळ्या पद्धतीने हा शेप असायचं काय कारण आहे?
याच्यासाठीचा जो शेप दिला जातो तो डोक्याचा आकार हा उठून दिसावा आणि यासाठी दिला जातो.
हां, राईट.
आणि
ही.
हां हां
हे जे आहे ते अगदी
आपण ज्याच्याकडे धुवायला देतो का, ज्याच्याकडे धुवायला देतो ना तो बनवताना याला आकार आणतो, नाही तर अशी धुतली का सरळ होती ती.
हां हां, असं आहे. होते का? पण सगळ्यांच्या टोपी बघा ना त्या शेपमध्ये अशी असा असा एक शेप काढलेला.
हा, मग ते बनवतात ना
एका शेपमध्ये. धुवायची किती दिवसांना टोपी?
मला बी जास्ती माहिती व्हायची.
हा, मळली की धुवायची?
हा.
रोज धुवायची असे काही कारण आहे?
काय नाही, काय नाही.
पण धुताना ते कांची करूनच धुवायची का?
आता ही टोपी धुतल्यानंतर त्याला कांजी केली जाते, मग त्याला इस्त्री मारली जाते, मग ती कडक होती.
ते ना
म्हणजे इथे इस्त्रीला जसे आपण कपडे देतो त्याच पद्धतीने टोपी देखील इस्त्रीला दिली जाते.
बघा ना माझ्या डोक्यावर.
आणि विशेषतः म्हणजे सण समारंभ जसं मी म्हटलं त्यासोबतच आता निवडणुकीमध्ये देखील या टोपीला खूप महत्त्व आलेलं आहे, कारण आपण या टोप्या पाहतोय याच्यावर मी साहेबांचा, मी यांचा अशा पद्धतीने देखील टोप्यांना मोठ्या प्रमाणात निवडणुकीत मागणी आलेली दिसते.
बनवाय द्यायची.
आणि आता तो टोप्या बदलण्याचा मोसम पण फार जोरात सुरू आहे आपल्याकडे. असो, पण हे जे महाराष्ट्रात फिरत असताना ज्या गोष्टी मला दिसतात, नवी पिढी तर घालत नसेल टोपी आता.
नाही नाही.
हा, वर्ज केला सगळ्यांनी टोप्या,
नाही नाही, नवीन
हा, वरचे वरचे काय नाही, काय नाही.
ऊन पाऊस काय लागलं तर लागलं, हा, टोप्या गेल्या,
टोप्यात नाही.
टोप्या गेल्या.
टोप्या गेल्या, पण टोपीवाले तेच आहेत, त्यांचा निकाल लागणार आहे लवकरच. तो निकाल सुद्धा तुम्ही पाहत राहा. आणि हे जे सूक्ष्म आमचं विवेचन आहे त्यातनं महाराष्ट्राची संस्कृती पुन्हा पुन्हा नव्याने तुमच्यासमोर यावी, जशी मोरणी मी तुम्हाला दाखवली, हा आमचा प्रयत्न आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Manchar.